नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती शहादा या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 7851 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7558 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी 42 क्विंटल आवक आलेली, जास्तीत दर आहे 7300 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6800 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी आवक आलेली 680 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 5500 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती पैठण या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 5196 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 5100 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 5755 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 5592 रुपये क्विंटल.